नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. अँडरसन तेंडुलकर कसोटी मालिकेतील पहिल्या सामन्यात इंग्लंडने भारतावर 5 गड्यांनी मात करत 5 सामन्यांच्या मालिकेत 1-0 अशी आघाडी घेतली आहे. हेडिंग्ले मैदानावर खेळल्या गेलेल्या या सामन्यात भारतीय गोलंदाजांनी शेवटपर्यंत झुंज दिली, मात्र इंग्लिश फलंदाजांनी संयम राखत विजय खेचून नेला. टीम इंडियाने दुसऱ्या डावात ऋषभ पंत आणि KL राहुलच्या शानदार शतकांच्या जोरावर इंग्लंडपुढे 371 धावांचे लक्ष्य ठेवले होते. मात्र इंग्लंडच्या बेन डकेट, जॅक क्रॉली आणि जो रूट यांच्या झुंजार खेळीमुळे इंग्लंडने 5 विकेट्सने सामना जिंकला. इंग्लंडच्या सलामीच्या फलंदाजांनी 188 धावांची ऐतिहासिक भागीदारी करत इंग्लंडला मजबूत स्थितीत नेले. यामध्ये बेन डकेटने 149 धावांची धमाकेदार खेळी केली. दुसरीकडे या कसोटीत भारतीय खेळाडूंनी 5 शतकं ठोकली, तरीही भारताचा पराभव झाला, कारण टीम इंडियाच्या गोलंदाजांनी घोर निराशा केली. बुमराह सोडता कोणताच गोलंदाज चांगली कामगिरी करू शकला नाही. त्यातल्या त्यात केलेली खराब फिल्डिंग पराभवाचे प्रमुख कारण ठरले आहे. यामुळेच इंग्रजांनी भारताचा 5 विकेट्सने सहज पराभव करत मालिकेत 1-0ने आघाडी घेतली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.